शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे वाढदिवसानिमित्त बॅनर झळकलेत. शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे आणि राज ठाकरेंना एकत्रित शुभेच्छा देण्यात आल्यात. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर शिवसैनिकांकडून ही बॅनरबाजी केली जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार याबद्दल गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंनी देखील यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. तर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील या युतीच्या चर्चेनं उत्साह वाढलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर याआधी देखील बॅनरबाजी केली गेली होती. शिवसैनिकांनी राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना वाढदिवसाच्या एकत्रित शुभेच्छा दिल्याचे बॅनर सध्या शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे बघायला मिळाले आहेत. त्यामुळे आता अकिवाट येथील शिवसैनिकांकडून थेट ठाकरे काका पुतण्याच्या वाढदिवसाचे बॅनर एकत्रितपणे झळकल्यानं जोरदार चर्चा सुरू आहे. या बॅनरवर युवासेना तालुका प्रमुख निलेश तवंदकर आणि शहर प्रमुख पिंटू हेरवाडे यांचे फोटो आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.